माणसांचा संग्रह करणे हे पुस्तकांचा संग्रह करण्यापेक्षा जास्त कठीण असतं, कारण पुस्तकांना पैसे मोजावे लागतात, पण माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते. आजकाल काळजी आणि अति जीव लावणाऱ्या लोकांनाच जास्त इग्नोर केलं जातं. माणूस जिथं त्याला किंमत असते तिथं कमी आणि जिथे त्याला किंमत नसते तिथे जास्त अडकलेला दिसून येतो आणि हेच त्याच्या मानसिक त्रासाचं सर्वात मोठं कारण आहे. जेव्हा सावलीत उभा असूनही जर चटके लागत असतील तर समजून जा की तुम्ही चुकीच्या झाडाच्या सावलीत आहात. आयुष्य खूप सुंदर आहे आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आपल्या जवळचे आपल्याबरोबर असावेत तरच त्याचा खरा आनंद मिळतो. आपली जवळची माणसं जर आपल्या सोबत नसतील तर हा आनंद अपूर्णच आहे. कुणाच्याही उपयोगात न येता उगाचच गंजून जाण्यापेक्षा कुणाच्या तरी सुखासाठी झिजणं केव्हाही चांगलंच. आपल्या जवळ असलेल्या गोष्टीत मनापासून रमता आलं तर आपल्या जवळ नसलेल्या गोष्टींची हुरहुर कधी लागत नाही. तुम्हाला जर खरंच माणसांना जवळून ओळखायचं असेल की खरं त्यांचा स्वभाव कसा आहे तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून पहा, मग त्यांचा खरा स्वभाव लगेच तुमच्यासमोर येतो. आयुष्यात चुकीची व्यक्ती आपल्याला योग्य प्रकारे धडा शिकवते तेव्हा जीवन जगण्याची खरी कला ही कळते. सुरुवात कशी झाली यावरच बऱ्याच गोष्टींचा शेवट हा अवलंबून असतो, कारण सुरुवातच महत्त्वाची असते. तर तो योग्य असेल तर शेवट देखील चांगलाच होतो. झाडांना ज्याप्रमाणे वेळेत पाणी दिलं नाही तर ते सुकतं व सुकल्यानंतर पुन्हा पाणी दिलं तर ते हिरवंगार होत नाही, त्याचप्रमाणे नात्यांनाही वेळेवर वेळ दिला नाही तर नात्यातही पूर्वीप्रमाणे आपलेपणा आणि प्रेम राहत नाही. गरज नसणाऱ्या व्यक्तीला उगाच मदत करत राहण्यापेक्षा जे खरंच गरजू आहेत व मुक्या प्राण्यांना गरज असते अशांना केलेली मदत कधीच वाया जात नाही. ती कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्यापर्यंत आपल्या गरजेवेळेस कामी नक्कीच येते. काही माणसांना चांगले सुविचार ऐकायला आवडतात, वाचायलाही आवडतात, पण आचरणात आणायला मात्र आवडत नाही. जोपर्यंत चांगले विचार हे आचरणात येत नाहीत तोपर्यंत माणसाच्या वागण्यात आणि बोलण्यात चांगला बदल हा दिसून येत नाही. माणसाचे बाह्य सौंदर्य हे तात्पुरते असते, पण माणसाच्या मनाचे सौंदर्य हे चिरतरुण असते. म्हणून बाह्य सौंदर्य खुलवत राहण्यापेक्षा मनाचे सौंदर्य टिकवण्याचा प्रयत्न करावा.